शेतींचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याने परळी अंबाजोगाई शिवारातून शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याची शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. यावेळी शेतकरी आज बुधवार दिनांक 9 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजता आक्रमक झाले होते. परळी आणि अंबाजोगाई शिवारातून जाणार असलेला शक्तीपीठ महामार्ग हा रद्द करण्यात यावा. या महामार्गामुळे आमच्या जमिनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यामुळे आमची उपजीविका कशी भागेल, त्यामुळे हा महामार्ग रद्द करण्यात यावा, अशी मागणी या भागातील शेतकरी बांधवांनी केली आहे.
सर्व आम्ही शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी जमलेले आहोत. जमण्याचं कारण म्हणजे असं आहे की आमचा या शक्तीपीठ महामार्गाला विरोध आहे. विरोध असण्याचं कारण की आमचा शेतकरी आज भूमिहीन होतोय. शेतकऱ्याला दुसरं जगण्याचं साधन राहिलेलं नाही. सरकारला विनंती आहे की बाबा तुम्ही ह्या शेतकऱ्याला विचारात घेऊन, शेतकऱ्याचं म्हणणं ऐकून तुम्ही हा महामार्ग जे तुम्हाला काय करायचं आहे हे करावा. नाहीतर माझं प्रशासनाला एवढीच विनंती, शेतकऱ्याचे पोरं आम्ही भीत नाही मरणाला.
आणि आता ही जायचं म्हणलेस आम्ही काय करायचं? आता जरी दुसरीकडे घ्यायची म्हणली तरी भेटत नाही म्हणली आता जमीन. मग काय करायचं, काय खायचं, लेकरं बाळं कसे जगवायचे? आम्हाला काय नोकऱ्या आहेत का? हं?
शासनाने ही जर जमीन ताब्यात बळजबरीने घेतली, तुम्ही पुढे येणार का महिला?
हो, येणार ना, येणार महिला पुढं.
महिला पुढेच येणार.
काय खायचं आम्ही, कसं जगायचं?
मुख्यमंत्र्याला तुम्ही तुम्ही लाडक्या बहिणी आहेत मुख्यमंत्र्याच्या, त्या लाडक्या बहिणी मुख्यमंत्र्याच्या लाडक्या भावाला काय सांगणार आहेत?
लाडक्या भावाला सांगू आम्ही, आमची शेती नाही जाऊ शकते मनुष्यनी.
शेत शेत.
आम्ही काय खायचं? लाडक्या बहिणी 1,500-1,500 रुपयानं आम्हाला काय होईल? ती वापस घ्या ती तुमची लाडकी बहीण, पण शेती नाही जात आमची.
माझं नाव परशुराम कोंडीबा पवार आहे. 235 गट नंबरमध्ये माझी जमीन जवळजवळ 8 एकर जात आहे. त्यामुळे माझ्याकडे विहीर आहे, बोर आहे, बागायती जमीन आहे. आता माझ्याकडे मी स्वतः भूमिहीन व्हायलेलो आहे. माझ्याकडे थोडी एक गुंठाही जमीन राहत नाही. त्या अर्थी ह्या सरकारनं सीमांकन बंद करून आमची जमीन आमच्या ताब्यात राहू द्यावा, खाऊ द्यावा आम्हाला पोट भरून, हेच आमचं म्हणणं आहे. शक्तिपीठ रद्द करण्याचे आश्वासन मुख्यमंत्री साहेबांनी द्यावं आणि आम्हाला उपजीविका आमची आम्हाला भागवून द्यावं.
अरुण परशुराम धायगुडे ही शक्तिपीठ बाधित संघटन, यासाठी आम्ही वरवटी, गित्ता, भारत सगळे शेतकरी एकत्र जमून आम्ही ही संयुक्त मोजणी आम्ही होऊ देणार नाहीत, ही 100% आमची मागणी तर आहेच आणि आम्ही होऊ देणार नाही.
मुंबईला केलं, कुणीही आलेलं नाही तिथं आम्हाला भेट देण्यासाठी. आम्ही तिथून वापस आलो. आमचे जनावरं घरी बांधून असल्यामुळं आम्हाला तिथं राहणं शक्य नाही. 2-2 3-3 दिवस राहणं शक्य नाही, तर आम्हाला वापस यावं लागलं तिथून. मुख्यमंत्री साहेबांना त्यांचं कुणीही सत्तेतला एकही अधिकारी तिथं आला नाही आम्हाला भेटण्यासाठी. आम्ही नाईलाजानं वापस आम्हाला यावं लागलं तिथून. आणि अंबाजोगाईला भरपूर वेळेस आम्ही उपोषण केले, पण आमची कुणीही दखल घेतलेली नाही आजपर्यंत.
अशा प्रकारे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान व शेतीचेही नुकसान होणार असल्याने हा शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यात यावा अशी मागणी या भागातील नागरिकांनी केली आहे.